Natyasampada Goa प्रस्तुत राम गणेश गडकरी लिखित आणि चंद्रशेखर गवस दिग्दर्शित दोन अंकी महान अजरामर संगीत नाट्यपुष्प ekach pyala.
वगैरे
हा.
एकदा घेतली तर म्हणे सुटत नाही.
हो.
दारू एकदा घेतली तर म्हणे सुटत नाही.
हा.
सुटत नाही, सुटत नाही म्हणजे विषात काय?
हो.
हा, दारू एकदा घेतली तर म्हणे सुटत नाही.
हा. हा.
घ्या घ्या.
घेऊ. एकदम.
सावकाश सावकाश. हा, एकदा घेतली तर म्हणे सुटत नाही असंच गृहीत धरून चला. हा, पण म्हणून दारू वाईट कशी?
हा.
हा, बघितलं, दारूबद्दल बाष्कळ बडबड करणाऱ्यापैकी पुष्कळांना दारू म्हणजे काय चीज आहे हेच मुळात माहीत नाही आहे.
हा. हा. हो.
हा, बघितलं, तुम्ही विश्वविद्यालयाचे पदवीधर आहात ना?
हा. हा. आहे, आहात म्हणजे काय? आहे आहे.
विचारतो, 4 दिवस परीक्षा देऊन एकदाच पदवी पदरात टाकून घेतली, ती जन्माची चिकटली हो.
हा. बरोबर. हो.
हा, म्हणून कुणी पदव्या घ्यायचं टाकलंय का?
हा. हा.
नाही. मग तशीच बायको एकदा माळ गळ्यात घातल्याबरोबर बायकोचा लबेदा जन्मभर चिकटतो, चिकटतो ना?
हा. हा. हो. बरोबर.
म्हणून कोणी बायका करायचं टाकलंय का? <laughs> नाही. मग तुमची पदवी वाईट नाही, त्यांची बायको वाईट नाही, मग आमची दारूच तेवढी वाईट कशी?
हा. हा.
तुम्ही हे घ्या घ्या,
घेऊ.
हा घ्या.
हा. taliram, या तिन्ही गोष्टीचं एवढं साम्य जमलं म्हणून सर्वांशीच तुलना कशी करता येईल?
हा हा हा,
या तिन्ही गोष्टीचं एवढं साम्य जमलं म्हणून सर्वांचीच तुलना कशी करता येईल? हं? पदवी आणि बायको याचे परिणाम दारूपेक्षाही वाईट कसे होतात ते सांगा पाहू.
याच्यापेक्षाही वाईट होतं.
हो.
हा, इंग्रजी अंमल आपल्या देशात आल्यामुळे आपल्या हतभागी देशात ज्या प्रमुख समस्या आल्या त्याच्यात पदवी आणि प्रेम हे अग्रगण्य.
हा. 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 अग्रगण्य.
हा? पाठशाळेत पाऊल ठेवल्याबरोबर मुलाला मत आणि मिश्या एकदम फुटू लागतात.
हा हो.
मताच्या मणपीवर मूर्खपणाला असा असा मनमोकळा मिरास मिळतो आणि मिशांचा मोर्चा आकड्यांच्या वळणावळणातून वळणावळणातून पोरी बाईंच्या प्रेमाकडे झुकतो. तुम्ही घ्या, महत्वाचं आहे, तुम्ही घ्या. हा,
उदात्त प्रेमाची तुम्ही विटंबनाच मांडली म्हणायची.
काय आलं?
नाही, मी म्हणतो उदात्त प्रेमाची तुम्ही विटंबना मांडली म्हणायची.
कसं आलं?
हा
भगीरथ, तुम्ही ही आणखीन थोडी घ्या, म्हणजे तुमच्या जिभेवरून उदात्त फिदात्त असले शब्द पार धुवून जातील.
हा हा
घ्या घ्या.
हा.
हा
ते जावे.
हा
पदवी आणि बायको याचे परिणाम दारूपेक्षाही वाईट कसे होतात ते सांगा पाहू.
हा हा
सुंदर स्त्रियांच्या प्रेमापुढे या मदिरेची काय किंमत आहे?
हा.
आहे किंमत
मदिरा प्रेमापेक्षा सगळ्या बाबतीत श्रेष्ठ आहे.
आहे?
म्हणजे कसं बघा, प्रेमात राजा सुद्धा अगदी असा असा गुलाम होतो.
हा हा
हा, पण मदिरेत गुलाम सुद्धा राजासारखा स्वतंत्र असतो.
हा
प्रेमात भीक मागावी लागते, पण मदिरेत त्याला मर्यादा नसते.
हा ओ हा
हा, प्रेमात काही सुचेनासं होऊन जातं, पण मदिरेमुळे कल्पना शक्ती अनिवार्य वाढते.
बरोबर. हो.
अहो, प्रेमात प्रणयिनीच्या लाथा खाव्या लागतात, हा, पण मदिरेत तुम्ही सबंध जगाला लाथ मारू शकता.
हो, एवढी ताकद आहे या मदिरे.
फार तर काय, प्रेमात तुम्ही एखादी मदिराक्षी मिळवू शकता, हा, पण मदिरेत तुमचे डोळे असे लाल बुंद झाले म्हणजे तुम्ही ते मदिराक्ष होता.
हा हा
हो. या या.
हा
taliram, या गोष्टी नव्हत्या माझ्या लक्षात आल्या.
हा मग
प्रेमात सापडल्यावर रात्रीच्या रात्री झोपेमधून काढाव्या लागतात.
हा
हा, आणि मदिरे रात्रीच का, पण दिवसाही कधी झोपेत जातात तेच कळत नाही.
मजा असते, तुम्हाला सांगतो, सगळी मजा असते. हा हा
taliram, दारूचा नीतिमत्तेशी कोणत्या स्वरूपाचा संबंध आहे असं तुम्हाला वाटतं?
मदिरा नीतिमत्तेला फार पोषक आहे.
हा आहे?
म्हणजे कसं बघा,
हा,
मदिरेत कोणी कधी खोटं बोलत नाही,
बरोबर बरोबर.
कारण रचून खोटं बोलणं त्याला जमतच नाही. <laughs> तो ह्याची त्याच्याकडे, त्याची ह्याच्याकडे चाडी कधी करत नाही, कारण मागं कोण काय बोललं, तिकडे काय बघताय, मागं म्हणजे पूर्वी आधी हा कोण काय बोललं हे आयत्या वेळी त्याला आठवतच नाही.
माग आधी
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो कुणाचा विश्वासघात करत नाही.
हा
विचारा का?
का हो का?
कारण त्याच्यावर कोणी विश्वासच ठेवत नाही. <laughs>
नाही,
हा
चोरून प्यालेली दारू सुद्धा त्याला जिरवता येत नाही बरं.
हा
चोरून प्यालेली त्याला दारू जिरवता येत नाही.
हा
तर प्रेमाचा पाशच तसा आहे बरं.
हा
हा, प्रेमाचा पाशच तसा आहे.
हा
प्रेमात सापडल्यावर दोन जीवांचा एकजीव होतो, एकजीव.
दोन जीवांचा एक जीव वगैरे काही होत नसतो.
हा
दोन जीवांच्या एका जोडप्यापासून 10-15 पोरांचं लटांबर मात्र उत्पन्न होतं.
हा,
हा
ते जाऊ द्या होतं.
हा
चार गडका मजेनं घालवण्यासाठी इथं जमायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मग त्याआधी किळसवाणी कडकड हवी कशाला?
हा कशाला हवी, कशाला हवी?
हा, मी मद्यपानाच्या विरुद्ध बोलतोय असं तुम्ही समजू नका.
असायला नको, असायला नको.
हा, अजिबात समजू नका.
हा
पण दारू प्याल्यामुळे माणसाची कर्तबगारी कमी होते हे तर खरं आहे.
हा
नाही, दारू प्याल्याने माणसाची कर्तबगारी कमी होते हे तर खरं आहे.
भगीरथ, तुम्ही असे वेडेवाकडे प्रश्न विचारता याचं कारण तुम्ही हात राखून काम चालवलं.
हा हा
तुम्ही ही सगळी एकदम घ्या, घ्या, हा एकदम घ्या.
एकदम.
हा घ्या, नाही घ्या घ्या.
अहो भरपूर आहे अहो.
हा. आणि कसं आहे ना, तुम्हाला या घरात तुमच्या अब्रूबद्दल अजिबात घाबरण्याचं कारण नाही आहे, कारण 4-6 महिने आम्ही तुमच्या अब्रूची काळजी घेतो.
हो हो, taliram, कीर्ती वैभव यासारख्या गोष्टीची मला मुळीच चाट नाही बरं.
हा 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 हा.
अहो, जिथे ज्याने साऱ्या जगाचा निरोप घेतला त्याला या या असल्या गोष्टीची काय पर्वा.
हम्म. कशाला असायला हवी, कशाला?
taliram, तुम्ही मला भर चौकात जाऊन दारू प्यायला सांगितली तरी मी एका पायावर तयार आहे, एका पायावर तयार आहे.
हा, सावकाश सावकाश.
होता होता
या.
एकदम घेतो.
हो, एकदम घ्या.
हा
तुमच्यासारख्या उत्साही माणसांची आम्हाला गरज आहे.
हा मग
हा, हे उघडपणे खाण्यापिण्याची गैरसोय टाळण्यासाठी आम्ही लवकरच एक मदिरापान संस्था काढणार आहोत.
हा हो,
हा, आणि त्याच्यात सगळ्या जाती धर्माचे लोक असल्यामुळे आम्ही त्याला आर्य मदिरा मंडळ असं नाव देणार आहे. हा, योग्य वेळ आली की या सगळ्या गोष्टी सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही घ्या.
taliram taliram taliram,
हा हा हा.
पुष्कळ वेळ झालेला आहे. नाही, मी म्हणतो पुष्कळ वेळ झालेला आहे, मला आता घरी जायला हवं.
काय काय म्हटलं?
पुष्कळ वेळ झालेला आहे, मला आता घरी जायला हवं.
अरे म्हणजे तुम्हाला अजून कळतंय, कळतंय, मग घेण्यात काय मजा आहे मला सांगा. कळून उपयोग मग तुम्ही ही घ्या. अरे कळतंय मग, कळता घ्या, नाही घ्या, नाही घ्या, कळून उपयोगाचं नाही, घ्या घ्या, सगळी एकदम घ्या. हा हा
taliram,
हा
अरे taliram, अहो वाटेतून जाताना या या दारूच्या वासामुळे फार गडबड होते हो.
हा हा. काय म्हणाला?
नाही, वाटेतून जाताना या दारूच्या वासामुळे फार गडबड होते हो.
हा, असं होतं. मी तुम्हाला ह्याच्यावर एक रामबाण मंत्र देतो.
मंत्र आणि वासावर आहे तुमचे.
हा हा मग सगळ्यावर मंत्र आहे. हा, अरे ऐकलं का रे?
अगे ऐकलंस का गे?
हे काय करता?
हा मंत्र आहे.
मंत्र हा नाही आहे, ही माझ्या बायकोला हाक मारली आहे.
हा
मंत्र पुढे आहे.
बायको.
अरे ऐकलं काय?
अजून माझ्या नावानं गीते अशी काही हाक आली नाही. अजून राग रंग नीटसा जमला नाही वाटतं.
गीते गीते, या साहेबांना थोडी बडीशेप आणून दे भाऊ.
काय?
घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. थोडं ऐकायला कमी येत.
वयोमानानुसार होतं कधी कधी.
गीते, या साहेबांना थोडी बडीशेप आणून दे भाऊ.
हो आणते.
आता थोडं मला ऐकायला कमी येत होतं.
यावर माझ्याकडे उपाय आहे. हे घ्या, हे घ्या.
घाबरायचं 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 अजिबात नाही. सगळ्यावर रामबाण उपाय आहे. अजून ह्याच्यावर काही उपाय मिळाला नाही.
आहे बघा मग मिळतं तर. हा
हे बडीशेप घ्या
घेऊ
घ्या
एकदम थोडी
घ्या घ्या घ्या, हे घ्या, अजून अजून घ्या. आता खा. खाल्ली? आता दारू प्या. तोंडाचा वास मारण्याकरता हो. बडीशेप खायची, दारू प्यायची,
बडेशेप खायची, दारू प्यायची,
उलट केलं तरी चालेल.
दारू प्यायची, खायची.
बडीशेप खाय. बरोबर लक्ष झालं तुमच्या, बरोबर.
मी आता हा मंत्र माझ्या बरोबर घेऊन जातो.
हो, सावकाश.
घेऊ थोडे.
हो घ्या घ्या. बडीशेप खायची, दारू प्यायची. हो घ्या, सावकाश सावकाश. ए काय करता?
वड घालण्याचा प्रयत्न करतोय.
हा हा माझा कोट आहे, हा तुमचा कोट आहे.
नक्की
हा हो.
माझा आहे.
पुढच्या वेळी इथं येईन तेव्हा बघा तुम्ही याची आणि जरा याची आणि याची तयारी करून ठेवा.
बरोबर गुण आला, बरोबर गुण आला.
तयारी करून ठेवा.
सावकाश.
बडेशेप खायची, उलट केलं तरी चालेल.
दारू प्यायची तरी चालेल, तोंडाचा वास मारण्याकरता. हो सावकाश सावकाश सावकाश, पडा बिडा.
बडेशेप खायची, दारू
सावकाश, काय हो पडा बिडा.
दारू प्यायची, बडेशेप खायची, उलट केलं तरी चालेल.
हो सावकाश सावकाश. हो हो पडा बिडा. सावकाश सावकाश. हा हो हा पडा पडा पडा.
ओ पडाबिडाल गेले ते.
हा हा.
रावसाहेबांच्याकडे गेला होता का? बाईसाहेबांचे भाऊ पद्माकर दादा त्यांना न्यायला आलेत म्हणे माहेरी.
ए ते जाणार आहेत उद्या, त्याची आज गडबड कशाला. <laughs> ए गीते ये बस बस अशी. हे बघ, उद्या उद्या इथे आमच्या क्लबची स्थापना करायची आहे.
काय इथे?
हो, इथे क्लबची स्थापना करायची आहे आणि सगळ्यात जास्त वर्गणी मला द्यायची आहे.
कपाळ माझं.
तेव्हा आहे का काही घरात आहे?
हो आहे ना.
आहे ना, घेऊन घेऊन येतो.
आता घरात तुम्ही आणि मी दोघंच शिल्लक आहोत.
पुष्कळ झालं.
दाग दागिने सामान सुमान मावत नव्हतं घरात. सोन्याच्या राशी रचून वडिलांनी घराची सोन्याची लंका करून ठेवली होती. पण तुमच्या आशीर्वादानं सावकारानं राम राज्य लुटलं. ते मेलं असो, पण मी म्हणते सगळं सगळं सामान विकलत कसं हो?
हा,
सगळं सामान विकलत कसं?
त्यात काय कठीण आहे? हा, गरीब होत गेलो म्हणून निम्म सामान विकून टाकलं. हा, पुढे आणखीन गरीब झालो म्हणून राहिलेलं सामान विकलं.
चांगला लिहा वाचायचा नाद होता, पण मेली सगळी पुस्तकं सुद्धा विकून टाकली.
तुला तुला दूरदर्शित्व नाहीये.
काय
दूरदर्शित्व म्हणून दाखव बघू एकदा.
आहे दूरदर्शित्व?
ते नाही आहे, ते नाही. अगं हल्लीचं युग आहे, विद्यादानाचं युग आहे. हा, भर किमतीला घेतलेली पुस्तकं गरजवंत वाचकांना कमी किमतीला दिली तर वाईट कोण म्हणेल? हा
तोंडावर तर सरस्वतीच बसली आहे नाही का?
हो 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 हो.
अहो तसबिरी सुद्धा घरात ठेवल्या नाहीत हो. जन्मदात्या वडिलांची तसबीर ती सुद्धा 4 आण्याला विकली.
अरे अरे अरे, त्यांना आमच्या वडिलांचा नावलौकिक कमी झाला की वाढला? किती आजकाल बाजारात शिवाजी बाजीसारख्या लढवय्यांच्या इतक्याच का रामकृष्णादी देवांच्या तसबिरी सुद्धा 2 नाण्याला मिळतात. <laughs> आणि आमच्या तीर्थरूपांची तसबीर किती आण्याला गेली? 4 आण्याला. म्हणजे त्यांच्यापेक्षा आमचे तीर्थरूप कोणी मोठे होते वाटतं.
माणसाच्या जन्माला आला आहात एवढंच बाकी काय ते, नाहीतर सकाळी उठून तुमचं मेला तोंड सुद्धा बघू नये कोणी.
गीते, तोंड फार चालायला लागला बरं, तोंड फार चालायला लागला.
हो बरं, पुष्कळ भीड मुरवत धरली तुमची. वाघ म्हटलं तरी खातोच आणि वाघोबा म्हटलं तरी खातोच. मी ही अशी बोलणारच, करून करून करणार तरी काय हो तुम्ही? काय करणार? करून करून काय करणार?
काय करणार?
हो हो, काय करणार?
मी काय करणार? काय करणार? काय करणार? अशी उदार सनवारीची बात माझ्याकडे नको. हा, तोंडाला तोंड करशील तर एकाच तोंडाची दोन तोंड करून दाम दुपटीनं उसनं फेडून टाकीन. हा, हे बा, अवांतर वाटाघाट ठेवू बाजूला आणि घरात चुकून मागून एखादा दागिना असेल तर ये घेऊन. हा,
हे एवढं मंगळसूत्र तेवढं राहील.
अरे मग ते दे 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 दे.
अहो, देवादिकांची चार चौघांची कोणाची तरी चाड ठेवा. तुमच्या नावानं म्हणूनच बांधायचं नाही मंगळसूत्र गळ्याशी ते.
अगं मग सौभाग्य चिन्हासाठी त्यात सोन्याचे मणी हवे म्हणून कुणी सांगितलं तुम्हाला? आ, काळा पोत गळ्यात असला म्हणजे झाला. सौभाग्या, तुझ्या सौभाग्याला धक्का देतोय रे बाबा. पोत मागितला, हा दोरा मागितला, त्यातले मणी तेवढे कुरतडून नेतो म्हणजे झालं. आणि बायकांच्या गळ्यातलं मंगळसूत्र म्हणजे काही जानव्याची ब्रह्मगाठ नाहीये की ती म्हणजे असायलाच हवी अगदी. <laughs>
तेवढं बरी खरं हो, तेवढं तरी कुठं आलं आम्हा बायकांचं दैव. जानव्याची ब्रह्मगाठ दाखवली म्हणजे तुमच्यासारखे ब्रह्मराक्षस मानगुट सोडून तरी पळत सुटतात.
हो, आणि मंगळसूत्रात सोन्याचे मणी बघितले की तोच ब्रह्मराक्षस असे मागून ठरतो. दे दे दे. <laughs>